balloon lavtana ashi
हा बड्डे वाला सीन तर तुम्ही बघितलाच असेल. खूप मस्त आहे. हा बिचारा असा असा नेहमी उभा असतो फुगे घेऊन. हा नाही अनुज?
आणि मी
आणि तुझं तर काय प्रश्नच नाही तुझं काय मदतच नाही करत आम्हाला.
ते
व्हिडिओ बंद करू व्हिडिओ बंद करू
ते
आणि काय मदतच नाही करत.
तू बेड बाहेर
ही बघा धमकी देते याला तू भेट बाहेर बोलते. बघू आता पुढे काय होतं बिचारा अनुजचं छोट्या छोट्याचं
ओ
आणि मम्मी आणि तिकडे अं, मावशी तर बघा गप्पा चालू आहेत. हाय कर ना मम्मी.
हाय कर हाय.
हाय करा.
हाय कर अरे हाय कर ही बघ, ही बघ.
झूम कर ना
चल चल आपण त्या दोघांकडे जाऊया जी आम्हाला जी आम्हाला
नाही होते झूम.
तू काय इकडे जरा आता नग मस्त आहे, आपण नाही जाऊ शकत आणि ओय, मला वाटतं ते घसरगुंडी सारखं आहे ना
घे. थांब. ए, आम्हाला असं घे ना जी. अगं ते पाहिजे तू बसलीस कुठे? इथे ये इथे ये.
ते हे पाहिजे काय रे?